नमस्कार, आपण पाहत आहात MN news. आताची बातमी येत आहे परभणी जिल्ह्याच्या जिंतूर विधानसभेमधून. आमदार मेघना बोर्डीकर यांच्या प्रयत्नातून 3000 कुटुंबांना भांडे वाटप. महाराष्ट्र शासनाच्या वतीने नोंदणीकृत बांधकाम लेबर कार्ड धारकांना राज्यभर मोफत संसार उपयोगी साहित्य भांडे वाटप करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज दिनांक 28 सप्टेंबर रोजी जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाच्या आमदार मेघना बोर्डीकर यांच्या प्रयत्नातून नोंदणीकृत जवळपास 3000 बांधकाम लेबर कार्ड धारकांना संसार उपयोगी साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार मेघना बोर्डीकर, सेलू मार्केट कमिटी संचालक डॉक्टर संजय रोडगे, भाजपा तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट दत्तराव कदम, शहराध्यक्ष अशोक अंभोरे, कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष प्रकाश गोरे आदींची उपस्थिती होती. भांडे वाटप करण्याअगोदर प्रत्येक लाभार्थी कामगाराचे थंब, आधार कार्डची झेरॉक्स व लेबर कार्डची झेरॉक्स घेण्यात आली होती. आज आयोजित करण्यात आलेल्या भांडे वाटपासाठी गणेश काटारकर, अजय डासाडकर, कपिल फुलारी व भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. MN news 24 ताससाठी प्रतिनिधी बालाजी कांबळे.
केंद्रातील देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि ह्या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस सर जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी कामगार कल्याणांच्या ह्या मंत्रालय स्थापन करून वेगवेगळ्या चांगल्या योजना कामगार कल्याणासाठी आणल्यात आणि त्याच योजनेचा भाग म्हणून नोंदणीकृत कामगारांना हे गृहोपयोगी साहित्य जे दिले जातं त्याच्या वाटपाचा हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आला. 3000 2700च्या वरती लाभार्थी आहेत ज्यांना आज या ठिकाणी भांडे वाटप. च्या पोटामध्ये दुखायला लागलं की लाडक्या बहिणी, महायुती सरकार, भारतीय जनता पार्टी यांच्यावरती खुश आहे, समाधान व्यक्त करत आहेत. ते बघून त्यांच्या पोटात दुखायला लागले म्हणून ते टीका टिप्पणी करताय. एवढंच नाही तर कोर्टामध्ये सुद्धा ते गेले की ही योजना बंद करण्यात यावी म्हणून. म्हणजे एवढे छोट्या विचाराची मंडळी आहेत हे. स्वतः तर कधी महिलांसाठी काही केलं नाही, काही दिलं नाही आणि आम्ही करतोय तर मोठ्या मनाने ते ॲक्सेप्ट पण करत नाही किंवा ते महिलांना ते मिळू नये ह्यासाठी यांचे प्रयत्न चालू आहेत. झाल्यानंतर जिल्ह्याच्या महिलांना सुद्धा मी हा लाभ दिला. आम्ही सर्वजण तयार आहोत, जनताही तयार आहे मनापासून महायुतीच्या आणि खास करून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मतदान करण्यासाठी.